राज्यसभेत वक सुधारणा विधेयकावर चर्चा सुरू संपत्ती व्यवहारात पारदर्शकता आणि कार्यक्षमता आणण्याच्या हेतूनं विधेयक आणल्याचं किरेन रिजिजू यांचं प्रतिपादन यूपीएच्या काळात दोन हजार तेराच्या वक सुधारणा विधेयकाला भाजपानं पाठिंबा दिल्याचा काँग्रेस खासदार सय्यद हुसेन यांचा चर्चेदरम्यान दावा दोन हजार तेराच्या विधेयकाला पाठिंबा दिला असला तरी या कायद्याचा दुरुपयोग झाल्यामुळेच नवा कायदा आणण्याची गरज निर्माण झाल्याचं जे पी नड्डा यांचं हुसेन यांना प्रत्युत्तर वक्फ कायद्यात काँग्रेस सरकारच्या काळात झालेल्या जा सुधारणा राज्यघटनेतील मूलभूत अधिकारांसह इतर कलमांचंही उल्लंघन करणाऱ्या चर्चेदरम्यान जे पी नड्डा यांचं प्रतिपादन भारत आणि थायलंडच्या राष्ट्रप्रमुखांदरम्यान प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा हिंद प्रशांत क्षेत्रात मुक्त आणि नियमाधारित व्यवस्थेला दोन्ही देशांचा पाठिंबा भारत आणि थायलंड दरम्यानच्या सांस्कृतिक सामाजिक संबंधांना व्यापक करत राजनैतिक पातळीवर नेण्याचा उभय राष्ट्रप्रमुखांच्या बैठकीत निर्णय सहा करारांवर स्वाक्षऱ्या अमेरिकेचा व्यापार भागीदारी देशांना धक्का भारतासह अनेक देशांच्या प्रतिआयात शुल्कात वाढ भारतासाठी सव्वीस टक्के आयात शुल्क लागू आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी पिकांचं नुकसान